आज दिनांक 19 जुलै 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंगोली येथे आदिवासी समाजांच्या विद्यार्थ्यांच्या वतीने नोकर पदभरतीसाठी साखळी उपोषण गेल्या 4 दिवसापासून सुरू करण्यात आले आहे. आज या विद्यार्थ्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, आमदार धनंजय मुंडे, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, आमदार राजूभैया नवघरे, माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे यांनी भेट दिली असता विद्यार्थ्यांच्या समस्या लवकरात लवकर सोडवण्यात येतील असेही त्यांनी सांगितले. अरुण दिपके, TV7, Hingoli.
आम्ही त्याचा पाठपुरावा नक्की करतो.
आदिवासी विशेष पद भरती कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? आदिवासीच्या रिक्त जागा, आदिवासीच्या रिक्त जागा, आदिवासी विशेष पद भरती, आदिवासी विशेष पद भरती, आदिवासी समाजावर होणारा अन्याय, आदिवासी समाजावर होणारा अन्याय, हम हमारा हक मांगते, नहीं किसी से भीख मांगते, हम हमारा हक मांगते, नहीं किसी से भीख मांगते. बोगस हटाओ, बोगस हटाओ, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांती सूर्य भगवान बिरसा मुंडांचा, क्रांती सूर्य भगवान बिरसा मुंडांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आदिवासी विशेष पद भरती, आदिवासी विशेष पद भरती.
चौथा दिवस आहे, तरी देखील शासनाने आज कुठलीही दखल घेतली नाही. 2019च्या निर्णयानुसार 12,520 पदाची जी भरती आहे ती या ठिकाणी कोर्टाचा निर्णय असून सुद्धा हे राज्य सरकार घेत नाही. या सरकारला आदिवासींचा बळी घ्यायचा काय? या ठिकाणी हे मुलं सगळे B.Ed B.Ed करणारे मुलं आहेत, तरीसुद्धा हे शासन दखल घेत नाही. या ठिकाणी आमची प्रामुख्यानं मागणी आहे, 12,520 पदाची जी भरती आहे ती या ठिकाणी भरली गेली पाहिजे. आणि ज्या आमच्या काही 5-6 वर्षापूर्वीच्या ज्या आमच्या इथून मागण्या आहेत, 58,000 ते 60,000 जवळपास आमच्या जागा रिक्त आहेत, त्या देखील या ठिकाणी चालू केल्या पाहिजेत. आणि आमची तिसरी जी मागणी आहे ती टार्टीची ही याच्यामध्ये गॅप न ठेवता ते सुरळीतपणे या ठिकाणी चालू केली पाहिजे.
साहेबांना आम्ही अशी विनंती करतो की आज आमच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आमच्या जे 12,500 12,520 जागा आहे ते त्यांनी तात्काळ लवकरात लवकर भरून घ्याव्या आणि जे राहिलेल्या 85,000 जे जागा आहे त्यांनी ते लवकरात लवकर भरून घ्याव्यात आणि जे TRTचे 6 महिन्याचं प्रशिक्षण आहे ते खंडित न पडता ते सतत चालू ठेवा अशी मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे. आणि जे बोगस लोकांनी जे कास्ट व्हॅलिडिटीचे डुप्लिकेट घेऊन जे आमच्या पदावर जे आहेत त्यांना ते तात्काळ त्या पदावरून दूर करण्यात यावं अशी आम्ही सरकारना विनंती करतो.